नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे upma कसा बनवायचा. ते बघा, मी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी मी रवा घेतलेला, म्हणजे पाव किलो रवा घेतलेला आहे. त्यात हिरवी मिरची मी अशी थोडीशी जाडसरच कट करून घेतलेली, वाटाणा घेतलेला, गाजर घेतलेलं आणि 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले, कोथिंबीर, कढीपत्ता आणि टॅमॅटो आणि इकडे हे बटाटे घेतलेले. तर आता आपण सर्वात अगोदर हा रवा भाजून घेणार आहे. तर मी कढई तापायला ठेवली. तर आता मी हे गावठी तुपामध्येच बनवणार आहे upma. तर आता आपण यात 2 चमचे मी तूप घालून घेते. आता तूप आपलं छान तापलेलं आहे, त्यात मी हा 1 वाटी रवा घेतलेला आहे, तो घालून घेणार आहे. आणि छान असा आपण हा भाजून घेऊया. तर बघा, छान एकदम असा कलर ब्राऊन होईपर्यंत मी हा रवा भाजून घेतलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता आपली ती कढई तापलेलीच आहे, मी रवा काढून घेतलेला आहे. त्यात आता परत आपण 2 चमचे तूप घालून घेणार आहे. आता आपलं तूप छान असं वितळलं की त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी घालून घेणार आहे. तर मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. आता कढीपत्ता पण छान आपला परतला. आता आपण यात ही हिरवी मिरची घालून घेणार आहे. हिरवी मिरची छान आपण अशी परतून घेऊया. ते बघा, आपले छान असे मिरच्या परतल्या. त्यामध्ये आता आपण हा बारीक चिरून घेतलेला कांदा तो पण छान परतून घेऊया. ते बघा, आपला आता कांदा पण छान असा नरम झालेला आहे. त्यामध्ये मी थोडीशी हळद घालून घेते. आता आपण हळद मिक्स करून घेऊया. आता आपली हळद पण मिक्स करून झालेली. तर मी आता हा बटाटा टाकते याच्यामध्ये. असा छान बारीक चिरून घ्यायचा बटाटा. उपम्यासाठी हा बारीक चिरलेलाच बटाटा छान असतो. आता याला आपण मिक्स करून घेऊया. आता हा वाटाणा घेतलेला आहे, हा वाटाणा पण घालून घेतो आणि गाजर बारीक चिरून घेतलेले ते पण घालून घेऊया. आता आपला हा टॅमॅटो राहिलेला आहे, टॅमॅटो पण घालून घेऊया. तर छान आपण असं त्याला मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपलं मीठ पण घालून झालेलं आहे. त्याला 2 मिनिटं मी असं हलवून घेते. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता मी यामध्ये आपलं साधं पाणी घालून घेते. तर ज्या वाटीने मी रवा घेतलेला त्याच वाटीने 2 वाट्या मी पाणी घालून घेतलं. आता त्यात आपण थोडीशी साखर घालून घेणार आहे. आता आपली साखर पण घालून झालेली, छान असं मिक्स करूया. तर आपण त्यावर झाकण ठेवून त्याला छान अशी उकळी काढून घेणार आहे. ते बघा, आता आपण झाकण काढून बघूया. तर बघा, छान अशी उकळी आलेली आहे आणि आपण त्यात बटाटा घातलेला आहे, तो पण शिजलेला आहे. ते बघा, असं चाळी करून बघितलं तरी कळतं. आता ते आपण हा रवा भाजून घेतलेला आहे तो घालून घेणार आहे. असा थोडा थोडा घालायचा आणि हलवून द्यायचा. त्यावर लगेच आपण 2 मिनिटं झाकण ठेवून घेऊया. ते बघा, 2 मिनिटं झालेले, आता आपण झाकण काढून बघूया. ते बघा किती छान दिसतोय. आता आपण हा सर्व असा मिक्स करून घेऊया. आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती पण यावर घालून घेऊया.
ते बघा आता छान असं आपलं मिक्स करून झालेलं आहे. असाच तुम्ही एकदा बनवून बघा, खाऊन बघा कसा झाला आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा. ते बघा घेताना कधी पण upma बनवायचा असला ना तर जाडच रवा घ्यायचा, तर त्याने कसं एकदम मोकळा सुटसुटीत होतो. ते बघा आता बारीक गॅसवर मी झाकण काढल्यावर 2 मिनटं असा खालीवर करून घेतलेला आहे. आता छान असा आपला upma बनवून झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये काढून घेते. तर बघा किती एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. असाच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसा झाला आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.